महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सुप्रीम कॉलनी परिसरातील मुस्लिम युवकांचा प्रवेश झालेला आहे. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सुप्रीम कॉलनी परिसरातील मुस्लिम तरुण आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत आले. यांच्यासोबत आणखी अनेक शेकडो मुस्लिम तरुण या पक्षात प्रवेश करणार आहेत. लवकरच त्यांची <clears throat> शाखेचं उद्घाटन होईल आणि अतिशय आनंद आणि उत्साहाची बाब आहे. एकीकडे सत्ता असताना सगळ्या तरुणांचा ओढा जो आहे तो सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांवर आहे आणि प्रवेश करताना यांची प्रतिक्रिया अशी होती की सन्मान्य राजसाहेब ठाकरेच असे नेते आहेत जे महाराष्ट्राला एक वेगळं नेतृत्व देऊ शकतात, म्हणून आम्ही सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करणार आहोत, अशी प्रतिक्रिया सुप्रीम कॉलनी परिसरातील या सगळ्या तरुणांनी दिली आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या परिवारामध्ये आमचे बांधव सर्व सामील झालेले आहेत. आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद आहे. आदरणीय राजसाहेबांच्या या परिवारामध्ये मी महाराष्ट्र सैनिक या सर्वांचं स्वागत करतो. निश्चित येणाऱ्या वेळेमध्ये जळगाव शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना घराघरापर्यंत पोहोचेल आणि आम्ही शब्द देतो, आम्ही जनसेवेला समर्पित राहू. रस्ते, गटारी, पथदिवे, आरोग्याचा प्रश्न जो जळगावच्या नागरिकांचा हक्क आहे तो त्यांना मिळायला पाहिजे. यासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक कटिबद्ध राहतो. आणि याचबरोबर मी ही पण विनंती करतो माझ्या सर्व बांधवांना, आपण सर्व एकत्रित येऊन जनसेवेला समर्पित राहू आणि पुनश्च सांगतो, राजसाहेबांचा आवाज घराघरापर्यंत पोहोचवू. जय महाराष्ट्र. आओ दादा, आ जाओ इधर.
प्रभाग क्रमांक 18 सुप्रीम कॉलनी परिसरातील जळगाव शहरामधून आज असंख्य मुस्लिम बांधवांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अधिकृत प्रवेश केलेला आहे. तर या तरुणांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. सर्वप्रथम राजसाहेब ठाकरे यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केल्याबद्दलही त्यांचा धन्यवाद सांगतो. आणि आज ज्या तरुणांनी मनसेत प्रवेश केलेला आहे त्या तरुणांपैकी आमचे जिम ट्रेनर यांना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सुप्रीम कॉलनी शाखा विभागाध्यक्ष, आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षाच्या सांगण्यावरून त्यांना सुप्रीम कॉलनी शाखाध्यक्ष हे घोषित करत आहोत.